लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
महिलांच्या वाढत्या मागणीमुळे सातपूरला महापालिकेच्या वतीने कोरोना काळात 1.5 कोटी रुपये खर्च करून खास महिलांसाठी 25 मीटर लांबीचा सुसज्ज असा जलतरण तलाव बांधण्यात आला आहे. महिलांची सुरक्षितता लक्षात घेत तलावावर पूर्ण शेड उभारले असून मात्र तलावाचे काम पूर्ण होऊन देखील वर्षाचा कालावधी होत आला असून असताना देखील अद्यापही या तलावाच्या उद्घाटनाला मुहूर्त लागत नाही. त्यामुळं तलावाला कचरा कुंडीचं स्वरूप हे प्राप्त झालं असून दरवाजांना जाळं लागलं आहे. महिलांना पुरुषांसाठीच्या तलावाचाच वापर करावा लागत असल्याचं गीता जाधव यांनी सांगितलं आहे.
नमस्कार, जय महाराष्ट्र. सर्वप्रथम मी एक मनसैनिक आहे आणि मी सातपूर प्रभागातील MIDC परिसरामध्ये मी पाहणी करायला आलेली आहे. इथे महिलांसाठी 1.5 कोटी रुपये देऊन सुसज्ज असं स्विमिंग पूल तयार केलेलं आहे. तुम्ही त्याची अवस्था बघू शकता. मी जेव्हा पक्षामध्ये नव्हते तेव्हा देखील मी हा आवाज उठवला होता, परंतु काही कारणास्तव असेल किंवा काही असेल, आता मी प्रशासनाला निवेदन देते की मी 28/1/2024ला मी हा लेख दिला होता. ह्या लेख देऊन पण ह्या जलतरण तलावची जी स्थिती आहे ही तशीच आहे. तर मी प्रशासनाला विनंती करते की लवकरात लवकर ह्या गोष्टीची त्यांनी दखल घ्यावी आणि जे 1.5 कोटी आज आपल्याला जी निधी कबूल झालेला आहे त्या 1.5 कोटीमध्ये तुम्ही काय खर्च केला आहे? ना इकडचं मेंटेनन्स होतं आहे, ना इथे झाडझूड होते. तुम्ही बघू शकता पाण्यामध्ये किती प्रकारच्या आळ्या आणि डेंग्यू मच्छरं देखील आहेत. मी प्रशासनाला विनंती करते लवकरात लवकर त्यांनी या गोष्टीची दखल घ्यावी आणि इकडे साफसफाई करावी. आणि महिलांसाठी खरं तर उन्हाळा चालू झालेला आहे आणि चांगल्या प्रकारे स्विमिंग पूल महिला करू शकतात. तर मी निवेदन देते की लवकरात लवकर त्यांनी हे काम पूर्ण करावं, नाहीतर मी मनसे स्टाईलने आंदोलन सुरू करेल. जय महाराष्ट्र.
सातपूर येथील क्लब हाऊसमध्ये पुरुषांसाठीच माजी महापौर दशरथ पाटील यांच्या कार्यकाळात जलतरण तलाव उभारण्यात आला होता. त्यानंतर तेथील मोकळ्या जागेवर महिलांसाठीही स्वतंत्र जलतरण तलाव उभारण्यात यावा अशी मागणी आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी गीता जाधव आणि आरती खिराडकर यांनी केली आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.